नमस्कार. ते म्हणतात ना की जगाला युद्ध नकोय, बुद्ध हवेत. बुद्धांनी संपूर्ण जगाला शांतीचा मार्ग शिकविलाय आणि भारतातील अनेको अनेक मोठे लोक असे आहेत जे भारतात दुसऱ्याच देवांचं नाव घेतात, परंतु जेव्हा जागतिक पातळीवर भारताच्या बाहेर जातात तेव्हा बोलतात की हम बुद्ध की धरती से आए है. एखादा व्यक्ती कितीही मोठा असेल, कितीही धनसंपन्न असेल, कितीही वैभव संपन्न असेल, तरी त्याचं ते वैभव, त्याची संपत्ती सिद्धार्थ गौतमांच्या संपत्तीपुढे, त्यांच्या वैभवापुढे फिकी पडेल. एवढी संपत्ती, एवढं वैभव सिद्धार्थ गौतमांकडे होतं, परंतु ते कधीच त्या भौतिक सुखामध्ये रमले नाही. त्यांना एकच प्रश्न नेहमी नेहमी हेडसावत होता की या संपूर्ण जगामध्ये दुःख का आहे, दुःख निवारणाचे नेमके मार्ग काय आहेत, आणि ते शोधण्यासाठीच खरं तर त्यांनी गृहत्याग केला, एवढ्या मोठ्या वैभवाचा त्याग केला, एवढ्या मोठ्या संपत्तीचा, एवढ्या मोठ्या कुळाचा त्याग केला. त्यांचा कल पूर्वीपासूनच दुःख निवारणाचे मार्ग शोधण्याकडे होता, दुःखाचं निवारण करण्याकडे होता, परंतु त्यासाठी गरज होती एका तत्कालीन कारणाची, एका निश्चित कारणाची, ज्या कारणाने ते गृहत्याग करू शकणार होते. आता ते कारण नेमकं कुठलं, कुठल्या कारणाने तथागत बुद्धांनी आपल्या एवढ्या वैभवाचा त्याग केला, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. सिद्धार्थ गौतमांचा जन्म शाक्य कुळात झाला होता आणि या शाक्यांचा एक शाक्य संघ होता. वयाची वीस वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक शाक्य युवकाला या संघाचं सभासद म्हणजे सदस्य व्हावं लागायचं. सिद्धार्थ गौतम सुद्धा आता वीस वर्षाचे पूर्ण झाले होते आणि ही योग्य वेळ होती. आता त्यांना सुद्धा संघाचं सभासद होणं गरजेचं होतं. शाक्यांचे एक सभागृह होते ज्याला संथागार म्हटलं जायचं आणि तेथे शाक्य संघाच्या सभा व्हायच्या. सिद्धार्थ गौतमांना शाक्य संघाचा सभासद करून घेण्यासाठी शुद्धोधन राजाने शाक्य संघाच्या प्रमुखाला सभा बोलावण्यास सांगितले. त्यानुसार संथागारामध्ये सभा बोलविण्यात आली. सिद्धार्थ गौतमांना संघाचं सभासद करून घ्यावं असा ठराव मांडण्यात आला. शाक्य संघाचा प्रमुख आपल्याच ठिकाणी उभा राहिला आणि संपूर्ण सभेला उद्देशून म्हणाला की शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम आपल्या सभेचा सदस्य होऊ इच्छितो. त्याने वयाची वीस वर्ष पूर्ण केलेली आहे आणि सर्वच दृष्टीने तो संघाचा सभासद होण्यासाठी पात्र आहे, म्हणून त्याला संघाचं सभासद म्हणून स्वीकारावं असे मी आपल्या सर्वांना सुचवितो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की या ठरावाच्या विरोधात जर कोणी उभं असेल, जर या ठरावाला कुणाचा विरोध असेल, सिद्धार्थ गौतमाला संघाचा सभासद करून घ्यायला कुणाचा विरोध असेल तर त्यांनी आपल्या ठिकाणी उभं राहून त्याचा विरोध दर्शवावा. परंतु त्या ठिकाणी पहिल्यांदा कुणीच उठलं नाही. पहिल्यांदा ठरावाच्या विरोधात कुणीच उभं राहिलं नाही. म्हणून शाक्य संघाचा प्रमुख पुन्हा म्हणाला की मी आपल्या सर्वांना दुसऱ्यांदा विचारतोय की आपल्या कुणाचा सिद्धार्थ गौतमाला संघाचा सभासद करून घ्यायला विरोध आहे का? विरोध असेल तर बोला. त्यावेळी सुद्धा म्हणजे दुसऱ्यांदा सुद्धा कुणीच त्याच्या विरोधात बोललं नाही किंवा विरोध केला नाही. नंतर शाक्य संघाचा प्रमुख पुन्हा म्हणाला की मी आपल्या सर्वांना तिसऱ्यांदा विचारतोय की आपल्यापैकी कुणाचा या ठरावाला विरोध आहे का? परंतु तिसऱ्यांदा सुद्धा त्या ठरावाच्या विरोधात सिद्धार्थ गौतमांना संघाचा सभासद करून घेण्याच्या विरोधात कुणीच बोललं नाही.
शाक्य संघाचा एक महत्त्वपूर्ण नियम होता, कुठलाही ठराव हा तीनदा पारित झाल्याशिवाय त्याला मान्यता देता येत नव्हती. प्रमुखाने मांडलेला ठराव तीनदा बिनविरोध संमत झाल्यामुळे सिद्धार्थ गौतमांचा आता शाक्य संघात अंतर्भाव करून ते शाक्य संघाचे सभासद झाले असे जाहीर करण्यात आले. नंतर शाक्य संघाचा प्रमुख आपल्या ठिकाणी उभा राहिला आणि त्याने सिद्धार्थ गौतमांना सुद्धा आपल्या ठिकाणी उभं राहायला सांगितलं आणि सिद्धार्थ गौतमांना उद्देशून म्हणाला की तुला शाक्य संघाचा सभासद करून घेऊन तुझा बहुमान करण्यात आला असं तू मानतोस ना? सिद्धार्थ उत्तरले, होय महाराज. पुढे शाक्य संघाचा प्रमुख सिद्धार्थांना म्हणाला, तुला सभासदाची बंधने, कर्तव्य, जबाबदाऱ्या माहीत आहेत का? जर माहीत नसतील तर शांततेने ऐकून घे, मी सांगतो. पहिली महत्त्वाची बाब, तुला शाक्य संघाच्या शाक्यांच्या हितसंबंधांचे संवर्धन करावं लागेल. दुसरी महत्त्वाची बाब, तुला कुठल्याच सभेस म्हणजे शाक्य संघाच्या सभेस गैरहजर राहता कामा नये. आणि तिसरी महत्त्वाची बाब, जर तुला कुठल्याही शाक्याच्या वर्तनात दोष दिसत असेल तर कुठलीही मनात भीती न बाळगता ते तू सभेच्या पुढे मांडू शकला पाहिजे, सभेच्या पुढे सांगू शकला पाहिजे. तुझ्यावर कोणी दोषारोपण केले, लांछन लावले तर तू रागावून जाता कामा नये, परंतु तू अपराधी असशील तर तन्मन धनाने तो अपराध तू स्वीकारला पाहिजे आणि निरपराधी असतील तर त्या दोषाचं खंडन तू करू शकला पाहिजे. त्या बाबतीत तू सभेमध्ये बोलू शकला पाहिजे. बलात्कार केल्यास, चोरी केल्यास, खून केल्यास आणि खोटी साक्ष दिल्यास किंवा तशा प्रकारचा गुन्हा तुझ्यावर सिद्ध झाल्यास तू संघाचा सभासद म्हणून अपात्र ठरू शकतो. सिद्धार्थ म्हणाले, महाराज, आपण सांगितलेले नियम, अटी, बंधने, जबाबदाऱ्या सर्व माझ्या लक्षात आले. आपण सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहो. मी प्रयत्न करेल की या सर्व नियमांचे, अटींचे, बंधनांचे, जबाबदाऱ्यांचे काटेकोर पद्धतीने पालन करेल. शाक्य संघाचा सभासद होऊन आता सिद्धार्थ गौतमांना आठ वर्ष पूर्ण झाली होती. ते संघाचे एकनिष्ठ आणि बाणेदार असे सभासद होते. ते जेवढे आपल्या खाजगी कामात लक्ष घालायचे, रस घ्यायचे, तेवढेच ते सभेच्या म्हणजे संघाच्या कामात सुद्धा रस घ्यायचे. त्यांचे वर्तन संपूर्ण सभेतील सभासदांसाठी एक आदर्श होते, म्हणून ते सर्वांचे प्रिय झाले होते. त्याच वर्षी अशी एक घटना घडली जी जरी शुद्धोधन राजाच्या कुटुंबासाठी दुर्दैवात्मक घटना होती तरी सुद्धा ती बुद्धांच्या गृहत्यागासाठी एक संधी होती. दुःख निवारणाचा मार्ग शोधण्यासाठी तथागत बुद्धांना मिळालेली एक संधी होती. शाक्यांच्याच राज्याला लागून कोलियांचे राज्य होते. रोहिणी नदीमुळे हे दोन राज्य विभागली गेली होती. या नदीचे पाणी शाक्य आणि कोलीय दोघंही आपापली शेती करण्यासाठी वापरायचे. पहिल्यांदा पाणी कोणी घ्यायचे, किती घ्यायचे यावरून प्रत्येकच हंगामात कोलीय आणि शाक्य यांच्यामध्ये वाद व्हायचा. या वादाचं रूपांतरण बऱ्याचदा भांडणात व्हायचं आणि त्याचं रूपांतरण पुढे मारामारीत सुद्धा व्हायचं. सिद्धार्थ गौतम आता अठ्ठावीस वर्षाचे झाले होते आणि त्याच वर्षी कोलियांच्या आणि शाक्यांच्या सेवकामध्ये नदीच्या पाणी वाटपाबाबत वाद झाला. मोठ्या प्रमाणात मारामारी झाली आणि दोन्हीकडच्या लोकांना दुखापती सुद्धा झाल्या होत्या. जेव्हा या संघर्षाची, वादाची माहिती कोलीय आणि शाक्य या दोघांकडे सुद्धा गेली तेव्हा हा प्रश्न आता युद्धानेच मिटवता येईल अशा प्रकारची त्यांची मानसिकता निर्माण झाली आणि त्यासाठीच शाक्य संघाच्या प्रमुखाने कोलियांबरोबर युद्ध पुकारण्याच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी शाक्य संघाची सभा बोलावली होती. सभेत सभासदांना उद्देशून प्रमुख म्हणाला की कोलियांनी आपल्या लोकांवर हल्ला केला, ज्यामध्ये आपल्या लोकांना माघार घ्यावी लागली आणि असे कृत्य कोलियांकडून वेळोवेळी करण्यात आले. त्यांनी वेळोवेळी आपल्या लोकांवर आक्रमण केले, परंतु आता या सर्व गोष्टी असह्य आहेत, ते आपण सहन करू शकत नाही. आता याच्यावर एकच तोडगा आहे, आपण कोलियांशी युद्ध करावं आणि हा प्रश्न नेहमीसाठी मिटवून टाकावा. कोलियांच्या विरोधात संघाने युद्ध पुकारावं असा मी ठराव मांडतो. आपल्यापैकी कुणाचा या ठरावाला विरोध असेल तर त्याने बोलावं, परंतु आपल्या ठिकाणी उभं राहून त्या ठरावाला विरोध करायला कुणीच तयार नव्हतं. सिद्धार्थ गौतम आपल्या ठिकाणी उभे राहिले आणि म्हणाले की महाराज, माझ्या या ठरावाला विरोध आहे. युद्धाने सर्व प्रश्न सुटत नाहीत. आपला हेतू युद्धाने कधीच पूर्ण होणार नाही. पहिल्या युद्धाने दुसऱ्या युद्धाची फक्त बीजे रोवल्या जात असतात. आपल्या संघाने कोलियांच्या विरुद्ध युद्धाची घोषणा करण्याची एवढी घाई करू नये. प्रथम दोष कुणाचा याची चांगल्या पद्धतीने चौकशी करावी. मी तर असं ऐकतोय की आपल्या लोकांनी पहिल्यांदा अतिक्रमण केलं होतं. जर असं असेल तर आपण सुद्धा दोषमुक्त नाही. प्रमुखाने उत्तर दिले की होय, आपल्या लोकांनी अतिक्रमण केले हे बरोबर आहे, परंतु आपण हे विसरता कामा नये की यावेळी पाणी घेण्याची पहिली पाळी आपलीच होती. सिद्धार्थ म्हणाले की होय महाराज, आपण म्हणता ते योग्य आहे, परंतु यामधून एक गोष्ट सुद्धा सिद्ध होते की आपण सुद्धा दोषमुक्त नाही. म्हणून मी सभेला एक अत्यंत महत्त्वाचं सुचवितो की कोली यांनी त्यांच्यापैकी दोन लोकांची निवड करावी, आपल्या संघाकडून सुद्धा दोन लोकांची निवड करण्यात यावी. या चार जणांनी आणखी एका पाचव्या व्यक्तीची निवड करावी आणि या पाच जणांनी मिळून सल्ला सलमत करून या प्रश्नावर तोडगा काढावा, हा वाद मिटवावा. शाक्य संघाच्या प्रमुखाने पुन्हा सिद्धार्थ गौतमांच्या सूचनेचा विरोध केला आणि सभेला उद्देशून म्हणाला की जोपर्यंत आपण कोली यांना कठोर शासन करणार नाही तोपर्यंत त्यांचा हा उपद्रव कमी होणार नाही. म्हणून तो ठराव पुढे सभेपुढे मांडण्यात आला आणि त्या ठरावावर मतदान घेण्यात आलं. सिद्धार्थ गौतम पुन्हा आपल्या ठिकाणी उभे राहिले आणि सभेला उद्देशून म्हणाले की मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या ठरावाला मान्यता देऊ नये. कोलियांचा आणि शाक्यांचा निकटचा संबंध आहे, त्यांनी परस्परांचा नाश करणे हे शहाणपणाचे नाही. प्रमुखाने पुन्हा सिद्धार्थ गौतमांचे म्हणणे खोडून काढले आणि जोर देऊन म्हणाला की क्षत्रियांनी युद्धात आपला आणि परका असा भेद करता कामा नये. राज्याच्या हितासाठी भावाने सख्या भावाशी सुद्धा लढलं पाहिजे आणि हा क्षत्रियांचा खरा धर्म आहे. त्यानंतर बुद्धांनी उत्तर दिले. खरं तर हे उत्तर बुद्ध धम्माचं संपूर्ण तत्वज्ञान सांगून जाते. बुद्ध धम्माला संपूर्ण जगात घेऊन जाते. बुद्ध म्हणाले की धर्माचा अर्थ मी असा मानतो की वैराने कधीच वैर शमत नाही, वैरावर मात फक्त प्रेमाने केल्या जाऊ शकते. परंतु सिद्धार्थ गौतमांचं म्हणणं त्यांच्या भावना कुणी एक सभेमध्ये ऐकून घेतल्या नाही आणि कोलियांशी युद्धाची घोषणा करण्याचा ठराव बहुमताने पारित करण्यात आला. दुसऱ्या दिवशी परत कोलियांशी युद्ध करण्यासाठी आणि त्यासाठी सैन्य उभारणी करण्यासाठी तसा ठराव सभेपुढे मांडण्यासाठी आणखी एक सभा बोलविण्यात आली आणि ठराव मांडण्यात आला की वीस ते पंचवीस वर्ष वयाच्या सर्व शाक्य पुरुषांनी सैन्यात भरती व्हावं. या ठरावाच्या विरोधात कुणीच बोलायला तयार नव्हतं, म्हणजे स्पष्ट स्पष्ट पद्धतीने या ठरावाला सर्वांचा पाठिंबा होता. सिद्धार्थ गौतमांनी हा ठराव पाहिला आणि ते त्यांच्या ठिकाणी उभे राहिले आणि संपूर्ण सभेला उद्देशून म्हणाले की मित्र हो, तुम्हाला वाटेल ते करा, तुमच्या पाठीमागे बहुमत आहे, परंतु मला खेदाने म्हणावं लागेल की तुमच्या सैन्य भरतीच्या निर्णयाला माझा पाठिंबा नाही, तुमच्या युद्धाच्या निर्णयाला माझा पाठिंबा नाही, मी सैन्यात भरतीसुद्धा होणार नाही आणि कोलियांच्या विरोधात असलेल्या युद्धात लढणार सुद्धा नाही. सेनापती ताडकन उभा राहिला आणि म्हणाला की सिद्धार्थ, तू सभासद होताना घेतलेली शपथ आठव. जर तू त्या शपथेपैकी, त्या नियमांपैकी, त्या अटींपैकी कुठल्याही अटीचं उल्लंघन केलं तर तुला लोकनिंदेला सामोरे जावं लागेल. सिद्धार्थ गौतमांनी उत्तर दिले की होय महाराज, मला सर्व काही ठाऊक आहे. मला माहीत आहे की मी शपथ घेतली होती की मी वचनबद्ध राहील, की शाक्य संघाच्या, शाक्यांच्या हितसंबंधाचे संवर्धन करेल, परंतु मला हे सुद्धा माहीत आहे की हे युद्ध शाक्यांच्या हिताचे नाही. शाक्यांच्या हिताच्या विरोधात असलेल्या गोष्टीचा विरोध करण्यात मला कुठलीच खंत नाही आणि सुहितापेक्षा कुठल्याच प्रकारची लोकनिंदेची मला पर्वासुद्धा नाही. प्रमुखाला राग आला आणि तो सिद्धार्थ गौतमांना उद्देशून म्हणाला की सभेने बहुमताने घेतलेल्या निर्णयाला, ठरावाला तुला पाठिंबा द्यावाच लागेल. जर तू पाठिंबा नाकारत असशील, जर तू सभेच्या विरोधात जात असशील तर तुझ्यावर कठोर कारवाई होऊ शकते. तुला तीन प्रकारची शिक्षा होऊ शकते. पहिली शिक्षा देहांताची, म्हणजेच तुला मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते. दुसरी शिक्षा देशत्यागाची, म्हणजे तुला आपला शाक्यांचा देश सोडून जावं लागेल. आणि तिसरी शिक्षा जी अत्यंत कठोर आहे, तुझ्या संपूर्ण कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकला जाऊ शकतो, त्यांची सर्व संपत्ती जप्त केल्या जाऊ शकते. आता सिद्धार्थ गौतमांकडे तीनच पर्याय होते. पहिला पर्याय म्हणजे सैन्यात सामील होऊन कुलियांच्या विरोधात युद्धात लढणे. दुसरा पर्याय म्हणजे देहांताची किंवा देशत्यागाची शिक्षा स्वीकारणे. आणि तिसरा पर्याय होता आपल्या परिवाराची, आपल्या कुटुंबाची संपत्ती जप्त होऊ देणे, त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार ओढावून घेणे. परंतु यापैकी सिद्धार्थ गौतमांना पहिला पर्याय मान्य नव्हता, ते युद्धाच्या विरोधात होते. आणि तिसरा पर्याय सुद्धा ते मान्य करू शकत नव्हते, कारण त्यांच्या कर्मामुळे त्यांच्या परिवारावर, कुटुंबावर कुठल्या प्रकारचं संकट ओढवून येईल अशा प्रकारचं कृत्य करायला ते कधीच तयार नव्हते. आता राहिला होता दुसराच पर्याय, तो म्हणजे देहांताचा किंवा देशत्यागाचा, आणि बुद्धांनी तोच स्वीकारला. ते देहांतासाठी किंवा देशत्यागासाठी तयार झाले. सिद्धार्थ गौतम म्हणाले की अपराधी मी आहे, माझ्या अपराधाची शिक्षा मलाच मिळायला हवी.
मला देहांताची किंवा देशत्यागाची तुम्हाला दोनपैकी जे योग्य वाटेल ते तुम्ही शिक्षा द्या, मी ते खुशी खुशी स्वीकारेल आणि याबाबत राजाकडे कुठल्या प्रकारची याचना किंवा तुमच्या विरुद्ध तक्रारसुद्धा करणार नाही असं मी सभेला अभिवचन देतो. परंतु सभेपुढे आता एक कठीण प्रश्न निर्माण झाला होता. जर सिद्धार्थ गौतमांनी आता देहांताची किंवा मग आता देशत्यागाची शिक्षा घेतली किंवा स्वीकारली तर सर्वीकडे माहिती अशी पसरेल की सिद्धार्थ गौतमांनी कोलियांच्या विरुद्ध असलेल्या युद्धाला विरोध दर्शविला म्हणून त्यांना ही शिक्षा देण्यात आली आणि सर्वीकडे शाक्यांची, शाक्य संघाची बदनामी होईल. आता करायचं तरी काय? सिद्धार्थ गौतम म्हणाले की हीच जर अडचण असेल तर मी सभेला एक मार्ग सुचवितो. मी परिव्राजक होतो, मी संसाराचा त्याग करतो आणि संन्यास स्वीकारतो आणि हा देश सोडून जातो. ही सुद्धा एक प्रकारची देशत्यागाची शिक्षाच आहे. हा मार्ग सर्वांना पसंत पडला. प्रमुखाने तसा ठराव मांडला आणि तो ठराव बहुमताने पारित करण्यात आला. सरते शेवटी सिद्धार्थ गौतमांनी आपल्या आईवडिलांची, आपल्या प्रिय पत्नीची परवानगी मिळविली आणि दुःख निवारणाचे मार्ग शोधण्यासाठी आपल्या घराचा, एवढ्या मोठ्या वैभवाचा, एवढ्या मोठ्या संपत्तीचा त्याग केला आणि कठोर परिश्रमानंतर, एवढ्या मोठ्या त्यागानंतर संपूर्ण जगाला शांततेचा मार्ग दाखविला, दुःख निवारणाची मार्ग सांगितली, प्रतित्य समुत्पाद हा सिद्धांत सांगितला आणि सांगितलं की प्रत्येक दुःखाच्या मागे कुठलं तरी कारण असते. ही अनेक कारणं आहेत जे बुद्धांनी पुढे आपल्या तत्त्वज्ञानात अनेक गोष्टी सांगून ठेवल्या, त्यामध्येच अंतर्भूत आहेत. मित्रांनो, आशा आहे की आपल्या सर्वांना या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने समजल्या असतील. जर आपल्याला योग्य वाटत असतील तर इतरांपर्यंत सुद्धा शेअर करा. यासंबंधी काही प्रश्न असतील किंवा अशा प्रकारचेच कुठले मुद्दे असतील ज्यावर मी व्हिडिओ बनवावे असं तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा नवीन विषयासह, महत्त्वपूर्ण विषयासह, समाजोपयोगी विषयासह भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.